नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. हिंदी भाषेच्या सक्तीबाबतचा सरकारी पातळीवरचा घोळ महायुती सरकारच्या अंगाशी आला. राज्य सरकारला मराठी माणसांच्या कडव्या प्रतिकाराला सामोरं जावं लागलं आहे. झालेल्या कठोर विरोधाला पाहता राज्य सरकारची ताठर भूमिका आता मवाळ झाली आहे. मग जर हेच करायचं होतं तर महायुतीनं हा मुद्दा जन्माला का घातला? धोरणात्मक निर्णय घेताना संबंधितांना विश्वासात न घेता केवळ निर्णय लादण्याची पद्धत सरकारला नेहमीच अडचणीची ठरणार आहे. हे महायुती सरकारला लक्षात का आलं नाही? मवाळ भूमिका घेताना महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री आता सांगतायत की केंद्राकडून कोणत्याही भाषेची सक्ती झालीच नाही. आता जर सक्ती झालीच नव्हती तर राज्यात निर्णय घेतला कोणी?
अनिवार्य हा शब्दाला आम्ही स्थगिती करतो आहोत आणि यथावकाश नवीन शासन निर्णय मग वेगवेगळे, जसं मी आता बोललो की तृतीय भाषा दुसरा कोण काय बोलत असेल मग तिथे विद्यार्थी संख्या किती, त्याला शिकवणारा कोण आहे, तर या संदर्भामध्ये सविस्तर अभ्यास करून त्याचा सुधारित शासन निर्णय निर्गमित केला जाईल.
महाराष्ट्र सरकार ने हिंदी सख्ती का जो कानून था उसको स्थगिति देकर बहुत अच्छा काम किया है। हम सरकार के इस फैसले का स्वागत करते हैं। मुंबई की भाषा, महाराष्ट्र की भाषा मराठी है, मराठी को प्राथमिकता दी जानी चाहिए। ये मनसे के अध्यक्ष Raj Thackeray जी ने जब इस बारे में आवाज उठाई तो उनकी आवाज से आवाज मिलाकर और दलों के नेताओं ने भी साथ दिया और हम उन सभी दलों का भी धन्यवाद देते हैं जिन्होंने मराठी के हक के लिए, मराठी की अस्मिता के लिए, मराठी को जिंदा रखने के लिए हमारा साथ दिया, मनसे का साथ दिया और अंततः हमारे आंदोलन को, मनसे के इस आंदोलन को सफलता मिली कि हिंदी को सख्ती से लागू ना किया जाए, हिंदी की अनिवार्यता को खत्म कर दिया जाए।
मनसेचा सरचिटणीस हिंदीची सक्ती लागू न झाल्याबद्दल हिंदीत अभिनंदन करतोय. पुढे वळूयात. मराठीची सक्ती मात्र कायम राहील असं शासन आता ठणकावून सांगतंय.
मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी हा विषय तर बंधनकारक आहेच, परंतु इतरही माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये मराठी हा विषय बंधनकारक आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे.
सरकारने निर्णयच घेतलेला आहे, सुतोवाच केलेला नाही आणि हिंदी हा विषय पहिलीपासून जो सक्तीचा केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्र रातोरात एकत्र झाला. याबद्दल आम्ही सरकारचं अभिनंदन करतो की राजकीय इच्छाशक्ती सगळ्या राजकीय पक्षांची मराठीच्या बाजूने उभी करण्यात आम्हाला मराठीचा अभिजात दर्जाचा लढा लढताना दहा वर्ष लागली. त्यानंतर दहा वर्षांनी तो लढा यशस्वी झाला. तशीच परिस्थिती मराठीच्या संबंधामध्ये कोणतेही राष्ट्रीय प्रमुख पक्ष हे भाषेच्या प्रश्नावरती फारसं तोंड कधी उघडत नाहीत, परंतु आम्ही सहा मे ऑक्टोबर चोवीसमध्येच आम्ही केसरकरांना पत्र पाठवून म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये हिंदीचा नसलेला द्वेष तुम्ही हिंदीची सक्ती लादून निर्माण कराल. महाराष्ट्र हा त्रिभाषा सूत्रानुसार चालणारं भाषिक समन्वयवादी असं राज्य आहे. भाषिक सौहार्द, भाषिक ऐक्य महाराष्ट्राचं, ही हिंदी सक्ती तुम्ही लादून हे जे नवीन विभाजनवादी प्रयोग महाराष्ट्रात करू पाहताय हे महाराष्ट्राचा आत्मघात करणार आहे, आम्ही तेव्हाही सांगितलं होतं.
महाराष्ट्र कायम देशाचा विचार आधी करत आलेला आहे आणि म्हणूनच इथे हिंदी सुद्धा सहज स्वीकारली जाते. पण ज्या वेळेला हिंदी लादण्याचा विषय येतो तेव्हा मात्र मराठीची अस्मिता दुखावली जातेच आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा संपर्क सूत्र म्हणून हिंदी गरजेची आहे असं आधी सांगताना नंतर आपली भूमिका बदलावी लागेल याची कल्पना नसावी.
की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्याचसोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही. मराठीच्या ऐवजी हिंदी अनिवार्य केलेली नाही, मराठी अनिवार्यच आहे, पण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तीन भाषा शिकण्याकरता त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. तीन भाषा शिकणं अनिवार्य आहे आणि या तीन भाषांपैकी दोन भाषा या भारतीयच असल्या पाहिजेत अशा प्रकारचा नियम आहे.
तुम्ही जितक्या भाषा शिकाल तितके तुम्ही अधिक समृद्ध होता, विचारानंही समृद्ध होता आणि नैतिकतेनंही समृद्ध होता. असं असताना आत्ताच्या घडीला मराठी माणूस त्याची स्वतःची मराठी भाषा किती इमानदारीनं शिकतोय आणि किती इमानदारीनं टिकवतोय हा प्रश्न सुद्धा समाज म्हणून या मराठी माणसांना विचारायला हवा.
हिंदी भाषा कंपल्सरी केल्यानंतर सध्या मराठी शाळांची काय अवस्था आहे, मराठी शाळांकडे लोक जात आहेत का, हा प्रश्न जो आहे तो सध्या पडलेला आहे. आपल्यासोबत पुणेकर आहेत, आपण त्यांना विचारूयात मराठी भाषा किंवा मराठी शाळेची सध्याची परिस्थिती काय वाटते?
सध्याची जर अवस्था पाहिली मराठी शाळांची तर त्या व्हेंटिलेटरवर आहे मराठी शाळा आणि मराठी भाषा. आज तुम्ही ब- बघताय की हिंदी भाषेची तुम्ही सक्ती करताय वगैरे, मराठी शाळा बंद पडतायत, इंग्लिश माध्यमांच्या शाळा असतील वगैरे, ह्या सगळ्यांचं म्हणजे बाजारीकरण झालेलं आहे.
मराठी शाळेमध्ये पुणेकर मुलं जात आहेत का, पालक त्यांना पाठवत आहेत का? मराठी शाळेंची ग्रामीण भागामध्ये जात आहेत, म्हणजे अजूनही जिवंत आहेत जिल्हा परिषदांच्या शाळा. महापालिकेच्या शाळांमध्ये मुलांना पालक टाकतायत?
नाही नाही आपण आत्ता पाहू शकतो की महापालिकेच्या शाळांमध्ये जाण्याची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. कारण हेही आपण बघू शकतो की चांगल्या घरांमध्ये, चांगल्या कुटुंबांमध्ये जे पाच ते सहा वर्षांची जी पाल्य असतात त्यांना स्वतःहून मराठीमध्ये संवाद साधता येत नाही, कारण त्यांना असं सांगितलं जातं की तुम्ही श घरीही इंग्रजीमध्ये संवाद साधायला तुमच्या मुलांना भाग पाडा. आणि ही कुठेतरी बाब ही शोकांतिकाची ही आणि चिंताजनक गोष्ट आहे.
यावरूनच हा प्रश्न उत्पन्न होतोय की हिंदी भाषा अनिवार्य करणं गरजेचं आहे की नाही?
हिंदी भाषा अनिवार्य कर करणं गरजेचं मला तरी वाटत नाही, कारण की प्रत्येकाला ते शक्य नसतं.
तर या सगळ्या हिंदी भाषेच्या सक्तीमुळे अनेक प्रश्न जे आहेत ते उकलकीस आले आणि त्याच्यामध्ये मराठी शाळेंची स्थिती नेमकी काय आहे याचा देखील अभ्यास जो आहे तो सरकारने करावा आणि त्यानंतर मग अशा भाषा अनिवार्य कराव्यात अशा प्रकारचं मत व्यक्त होताना पाहायला मिळत आहे.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.